एकीकडं माणसांच्या साथीचे आजार हे बळावत असताना दुसरीकडं जनावरांच्या मध्ये लंपीसारखा आजाराचा प्रादुर्भाव पुनश्च एकदा या ठिकाणी, लंपीसारखा आजार पुनश्च एकदा या ठिकाणी तालुक्यात डोकं वर काढताना दिसतोय. या संदर्भात देखील पशुसंवर्धन विभागांना आणि माननीय BDO साहेबांना या ठिकाणी सूचना करण्यात आल्या का जर औषधांचा तुटवडा असेल तर मागील वर्षी अमृतसागर दूध संघाने त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि त्या सर्व जनावरांना लागणारा औषध उपचार या ठिकाणी अमृतसागर दूध संघाच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आला. आजही परिस्थिती तशी जर काय असेल तर अमृतसागर दूध संघ या ठिकाणी पुढे येईल, परंतु तातडीने या ठिकाणी या सर्व मुख्य जनावरांचा लंपीसारख्या आजारातून जनावरं बरी झाली पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून तातडीने लसीकरण असेल किंवा काळजी घ्यायची ज्या गोष्टी असतील त्या तातडीने सुरू करावा, हा देखील या ठिकाणी आज या निमित्ताने सांगण्यात आलं. धन्यवाद.